अरे गेलं की रे, गेलं की रे. अरे काय हे वावर गेलं रे. अरे या देवानं कसं केलं रे हे? आता काय याच्यात उडी टाकून मरून जाऊ काय? अरे रे, अरे गेलं रे. अरे गेलं रे, गेलं रे, त्यात गेलं रे वावर. गाव बी गेलं रे. अरे देवानं काही बरं नाही केलं रे. अरे अरे अरे, आता काय खावावं?
नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुका पिंपळदरी या गावी ढगफुटी दृश्य झालेलं आहे. पहिल्यांदाच <clears throat> असा गावामध्ये नदीचं स्वरूप झालेलं आहे. घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. हे बघा घरामध्ये पाणी.
आज आलेगावमध्ये ढगफुटी सदृश पाऊस होऊन आलेगावमधील 50 फूट फळ रुंदीचा असून सुद्धा आजूबाजूच्या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान, जवळपास 200 ते 250 फूट होळाच्या बाहेरून पाणी जात आहे. गावातील काही घरांना पुराचा वेढा पडलेला आहे. दत्त मंदिराकड जवळपास 10 ते 15 पारेकरी अडकलेले आहेत, तरी प्रशासनाला कोणीही जबाबदार नाही. तलाठी मॅडम सुद्धा फोन उचलायला तयार नाही, कुठला प्रशासन फोन उचलायला तयार नाही.
आणखी पाऊस चालूच आहे. बाबा बाबा बाबा, पाणी तळ फुटल्यावर अवघडच आहे भवानीचं. हे साहेबाचं शेत, ठीक आहे, महाजन पाटलाचं.
मित्र हो, लक्षात ठेवा, ग्लोबल वॉर्मिंगचे किती वाईट परिणाम आहेत. खरं बोलणं गुन्हा आहे का हो? आणि लक्षात घ्या, बोरगाव धडकनाळा नदीला पूर आला. कंधार तालुक्यातील चिखली येथे ढगफुटी झाली आणि सगळीकडं हाहाकार झाला. मित्र हो, हे लोकांपर्यंत पोहोचायला हवं ना, लोकांत जागृती झाली पाहिजे ना. मग खरं बोलायला शिका, खरं बोला, खरं वागा, खरं जगा. कारण आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. आपण पाहिलं ना, वैष्णव देवीला ढगफुटी झाली, 34 लोक गेले. उत्तराखंडमध्ये ढगफुटी झाली. आणि अशा प्रकारचं हे सगळी माहिती गावातली, गल्लीतली, राज्यातली, देशातली सगळीकडे पाठवण्याचा आमचा प्रयत्न आहे. गरज आहे तुमचा आशीर्वाद, सहकार्य आणि सद्भावनाची. तर करा मग सबस्क्राईब, तुम्हीही करा, मित्रांनाही करायला सांगा. लक्षात ठेवा, Marathwada Neta यूट्यूब, सत्य, प्रामाणिक, निर्भीड बोलणारं यूट्यूब, Marathwada Neta, Marathwada Neta, Marathwada Neta. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
आज नांदेड जिल्ह्यामध्ये रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. प्रत्येक गावामध्ये पाणी नाले ओव्हरफ्लो झाल्यामुळे येत आहे. मी नागरिकांना आव्हान करू इच्छितो की आपण गावातल्या जे उंच ठिकाण आहे त्या सुरक्षित स्थळी सर्वप्रथम आपण जावं. जी काही आपली लोक शेताकडे असतील, जनावर असतील, ते आपण लवकरात लवकर हलवावं, कारण मोठ्या प्रमाणात सर्व दूर पाऊस महाराष्ट्रामध्ये आहे. तेलंगणामध्ये मोठ्या प्रमाणात कालपासून अतिवृष्टी होत असल्यामुळं संपूर्ण उमरी, धर्माबाद, देगलूर, मुखेड आणि नायगाव या पूर्ण तालुक्यामध्ये बॅकवॉटरचं पाणी येत आहे. आपण बघू शकता की कशा प्रकारे नदी नाले हे ओसंडून या ठिकाणी वाहत आहेत रोड लगत. आज मी मांजरमला या ठिकाणी जात असताना कोलंबी आणि मांजरमचा नाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहत असल्यामुळे सर्व रस्ते बंद झालेले आहेत. आणि मी परत एकदा संपूर्ण नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण सतर्क राहा, जागरूक राहा, सुरक्षित स्थळी आपण जावं. आपण बघू शकता की कशा प्रकारे हे पूर्ण शेतामध्ये पाणी येत आहे. संपूर्ण शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं पाहावयास मिळत आहे आणि आपण सर्वांनी काळजी घ्यावी. मी कलेक्टर साहेबांनाही बोललेलो आहे, प्रशासनालाही सूचना केलेल्या आहेत की त्वरित जे काही प्रशासकीय अधिकारी असतील त्यांना गावात जाण्याच्या सूचना कराव्यात आणि आपल्या प्रशासनाच्या संपर्कात राहून प्रशासनाने आपली सूत्र लवकरात लवकर हलवावी, एवढी मी सूचना प्रशासनाला मी केलेली आहे.